नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. नैसर्गिक अनुदान घोटाळ्यामधील आणखी एक आरोपी आर्थिक गुन्हे शाखेकडून बीड येथून अटक. आरोपीस नऊ दिवसांची पी सी आर मंजूर. जालना जिल्ह्यात अंबड व घनसावंगी तालुक्यात झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. त्यामध्ये शासनाने वेळोवेळी चार जी आर काढून बाधित शेतकऱ्यांना अनुदान जाहीर केले होते. त्यामध्ये अंबड घनसावंगी तालुक्यात याद्या अपलोडिंग काम करणारे संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणावर बोगस शेती नावावर नसलेले नावे याद्यामध्ये अपलोड करून नावे आलेल्या शासनाचे अनुदानाची रक्कम त्यांच्याकडून परस्पर घेतल्यासंबंधी तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी सदर प्रकरणात सत्यता पडताळणीसाठी चौकशी समिती गठीत केली होती. चौकशी समितीने चौकशी करून एकूण दोनशे चाळीस गावांमध्ये चोवीस कोटी नव्वद लाख सत्याहत्तर हजार आठशे अकरा इतक्या शासकीय रकमेचा अपहार झाल्याच्या बाबत अहवाल दिल्यानंतर सदर प्रकरणात पोलीस स्टेशन अंबड येथे गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक चारशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे सोळा कंसात चार, तीनशे सोळा कंसात पाच, तीनशे अठरा कंसात चार, तीनशे चोवीस कंसात पाच, तीनशे छत्तीस कंसात तीन, तीनशे अडोतीस, तीनशे चाळीस कंसात दोन, तीनशे एकोणचाळीस, दोनशे अडोतीस तीन कंसात पाच बी एन एस सह कलम बावन्न त्रेपन्न आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच अन्वये गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात तपास पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये आर्थिक गुन्हे शाखा जालना हे करीत आहेत. सदर गुन्ह्यात यापूर्वी संशयित इसम नामे सुशील कुमार दिनकर जाधव, वय वर्ष छत्तीस, राहणार वृंदावन कॉलनी नगर, चिखली रोड, बुलढाणा. दोन शिवाजी श्रीधर ढाळके, वय वर्ष चौतीस, तलाठी तहसील कार्यालय अंबड, राहणार उमरी बाजार, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. तीन साहेबराव उत्तमराव तुपे, वय वर्ष एकावन्न, व्यवसाय खाजगी नोकरी, पिटोरी शिरसगाव, तालुका अंबड. चार मनोज शशीराव उघडे, वय वर्ष एकोणचाळीस, व्यवसाय नोकरी, राहणार दाडेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. पाच कल्याणसिंग अंबरसिंग बामणावत, वय वर्ष पस्तीस, व्यवसाय तलाठी, तहसील कार्यालय अंबड, राहणार नेहाल सिंगवाडी, तालुका अंबड. सहा रामेश्वर गणेश बाराते, वय वर्ष पस्तीस, व्यवसाय नोकरी, महसूल सेवक कोतवाल, तहसील कार्यालय अंबड, राहणार शेवगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना यांना अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपीचा शोध लवकरात लवकर लावून त्यांना तात्काळ अटक करण्यासंदर्भी पोलीस अधीक्षक यांचे आदेश असल्याने गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषण आधारे व गोपनीय माहिती आधारे आज रोजी सातवा आरोपी संशयित आरोपी नामे बाळू लिंबाजी सानप, राहणार द्वारका निवास, नंदावन कॉलनी, ग्रामसेवक कॉलनी, अहिल्यानगर रोड, बीड, जिल्हा बीड येथे रात्री घरी आल्याची गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ आर्थिक गुन्हे शाखेचे पथक जालना येथून निघून बीड येथे पोहोचले. मिळालेल्या माहितीप्रमाणे शिवाजीनगर पोलीस ठाणे बीड यांची मदत घेऊन आरोपीचा शोध घेतला असता आरोपी हा त्याच्या घरी मिळून आल्याने त्यास गुन्ह्यात अटक करण्यात आली. सदर आरोपीस माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आले. माननीय न्यायालयाने दोन्ही पक्षाची बाजू ऐकून घेतल्यानंतर आरोपीची नऊ दिवसाची पी सी आर मंजूर केली आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, सिद्धार्थ माने, प्रभारी पोलीस अधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा जालना यांच्या मार्गदर्शनाखाली मिथुन घुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा जालना, पोलीस अंमलदार गोकुळसिंग कायटे, समाधान तेलंगरे, किरण चव्हाण, अंबादास साबळे, गजानन भोसले, सागर वाईसकर, दत्ता वागुंडे, विष्णू कोरडे, ज्ञानेश्वर खुने, रवींद्र गायकवाड, शुभम तळेकर, श्रेयस वाघमारे, चालक पाठक मेजर, महिला अंमलदार जयश्री निकम, निमा गणगाव, मंदा नाटकर यांनी सदरची कारवाई केली आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.